माढ्यातील सभेला महिलांना सात ते पन्नास रुपये रोजगार, सत्ताधारी आमदार पिता पुत्रांचे पितळ उघडे. माढा विधानसभा निवडणुकीत धक्कादायक प्रकार समोर आला असून प्रचार सभेला मतदारसंघात तीव्र विरोध होत असल्याने आणि आता सभेला गर्दी होत नसल्यानं सत्ताधारी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर नामुष्कीची वेळ आली आहे. आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्या प्रचार सभेला करकंब परिसरातून सातशे पन्नास रुपये हजेरी म्हणजेच रोजगार देऊन लोकांना सभेसाठी आणण्याची वेळ आली असून त्या महिलांच्या गळ्यातील अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांच्या सफरचंद चिन्हाचा पंचा असल्याचं पाहावयास मिळत आहे. मात्र सदर घटनेनं माढ्यातील राजकीय क्षेत्रात खळबळ उडालेली आहे. पहा काय घडला आहे प्रकार महिलांच्या तोंडून.
कुठून आलात तुम्ही?
करकंब.
कशाला आलता हो?
सभेला.
बर, कोणी आणले तुम्हाला?
दोन मॅडमने आणले आम्हाला, सातशे रुपये हजेरी देतो म्हणून.
होय, अजून मग प्रेमपोटी आलं नाही तुम्ही?
हम्म. प्रेमापोटी पण आलोय आणि आमच्या पोटापोटी पण आलोय.
काय खायचं बाबा,
काय करायचं,
बर.
काय खायचं?
आम्हाला पण आहे ना, आम्हाला पण काहीतरी आहेच.
होय. बर, तुम्ही कसं आला मावशी?
असं दोघी जण आलो, तिघी जण पळत एकामेकाच्या गाडी नादाला लागून बाबा.
बर, तुम्हाला कसं आणले?
काय तर देते सात साडेसातशे रुपये हजरी देते म्हणली, बसा गाडीत म्हणून आणले.
पैसे दिलेत का तुम्हाला?
नाही दिलं आम्हाला, म्हणली तर देतो म्हणली, तुम्हाला काय करायचं चला म्हणून आणलं.
हां, खाय प्यायचं काय?
काय सुधी ना, एक चक्कर यायला मी चहा पिली, त्या
काय सुद्धा रे, आता चहा प्यालोय पदरनं.
हां.
बाईचे पैसे द्यायचे ते उभा राहिली ती बिचारा म्हणला मी जातो चालला जावं तुम्ही.
होय. होय मावशी, तुम्ही किती वाजता आलता हो इथं?
मी सकाळी सहा आठ साडेआठ
सहा वाजता आला आम्ही.
हा.
सहाला कुठे तर चालतो सहाला, त्यातनं पण आठ नऊ साडेनऊ दहाला
तिथं आलतो त्यांच्या घरी,
हां.
इथं आला.
तिथं अकरा वाजले होते आम्हाला यायला.
आम्हाला इथं साडे अकरा अकरा वाजले,
हा.
हां, किती वाजलेली इथं?
सभेच्या आधी आलोय आम्ही इथं, साडे दहा अकराच्या टायमिंगला आलतो आम्ही.
चालू झाली म्हणून
होय. कायच प्यायचं काय?
काहीच नाही बाबा,
काय सुद्धा नाही.
हां.
शेंगदाणेवाला आला होता तिथं घेऊन
काय तिथं त्याजवळ शेंगदाणे
हां.
खाल्ले, तिथं दहा रुपयाचे घेऊन आलो.
घेतले.
बर.
हा. आणि आता चहा प्यालोय, चहाचे पैसे दिले नाहीत अजून आम्ही.
होय.
हा, चहा पिऊन इकडं चालू.
ठीक आहे, चालेल.
हा.
हां.